आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, अगदी छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्या आर्थिक प्रगतीवर खूप मोठा प्रभाव करत असतात किंवा त्याचा खूप चांगला किंवा वाईट परिणाम आपल्यावरती होत असतो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं. बरोबर आहे, कष्ट हे आपण केलेच पाहिजेत, कारण कष्टाशिवाय आपल्याला कोणतंच फळ मिळत नाही किंवा कुठलीच आपण अचीवमेंट करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला कष्ट हे करावेच लागतात. पण कष्टाच्या बरोबर जर आपण छोटे छोटे काही उपाय करत राहिलो तर नक्कीच या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल देखील होतात. तर बघा, आता आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं असतं ते म्हणजे पैशाचं पाकीट. तर पैशाच्या पाकिटामध्ये बरेच जण पैसे न ठेवता त्यामध्ये बिलं ठेवलेली असतात किंवा मग फोटोज असतात किंवा आणखी काहीतरी डॉक्युमेंट्स वगैरे असतात. पण बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपलं पैशाचं पाकीट आहे किंवा मग स्त्रियांकडं जी पर्स असते किंवा मग पुरुषांकडे जे वॉलेट पाकीट असतं पैशाचं, तर ते कधीही आपल्याला रिकामं ठेवायचं नाही. म्हणजे काय, रिकामं ठेवायचं नाही म्हणजे काय, तर बाकीचं बरंच काही असतं या वॉलेटमध्ये, पर्समध्ये. जसं की आधी मी सांगितलं, फोटोज असतात, काही डॉक्युमेंट्स असतात. तर आपल्याला या पर्समध्ये थोडे का होईना पैसे ठेवायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल पैसे म्हणजे आम्ही शंभरच्या नोटा ठेवतो, पाचशेच्या असतात किंवा दहाच्या नोटा आमच्या पर्समध्ये असतात. तर बघा, जरी तुम्ही नोटा ठेवल्या तरी देखील आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये, आपल्या पाकिटामध्ये एक रुपयाचं तरी नाणं अवश्य ठेवायचं आहे. जरी तुमच्याकडे नोटा असतील पर्समध्ये तरी देखील आपल्याला अशी नाणी ठेवायची आहेत. मग तुम्ही एक रुपयाचं एक नाणं ठेवा किंवा पाच नाणी ठेवा, पण अवश्य तुमच्या पाकिटामध्ये एक तरी नाणं हे पाहिजे. कारण नाणं म्हणजेच काय, तर ते लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण आपल्या पर्समध्ये हे एक नाणं ठेवायचंच आहे. आता ज्या मी वस्तू तुम्हाला सांगणार आहे की पैशाच्या पाकिटामध्ये आपल्याला याच्यापैकी एक वस्तू ठेवायची आहे, असं मी म्हणणार नाही की तुम्ही सगळ्याच्या सगळ्या याच्यातील वस्तू त्यामध्ये ठेवा. असं केलं तर काय होणार आहे, तुमच्या बॅगमध्ये बाकीच्याच वस्तू होणार आहेत आणि पैशाला जागा उरणार नाही. त्यामुळे याच्यातील फक्त एकच वस्तू तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवा, जी तुम्हाला परवडेल, यथाशक्ती ही वस्तू तुम्ही ठेवू शकता. तर आत्ता मी सांगितलं की आपल्या पाकिटामध्ये एक रुपयाचं एक नाणं तरी अवश्य पाहिजेच. फक्त नोटा ठेवलेल्या आहेत आम्ही तसं चालणार नाही, तर एक नाणं तरी तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमची जी पर्स आहे, पाकिट आहे ते वेळोवेळी स्वच्छ करत राहायचं आहे. जुनी जी बिलं असतात तर ती महत्त्वाची नसतील तर तुमच्या पाकिटामध्ये ती ठेवू नका किंवा मग तुम्ही एखादा घरामध्ये डबा करा, त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि जर ती बिलं काही उपयोगाची नसतील तर अशी बिलं तुम्ही पाकिटामध्ये तुमच्या ठेवू नका. तुमचं पाकीट जे आहे ते नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, कारण असं स्वच्छ जर पाकीट असेल तरच माता लक्ष्मी किंवा लक्ष्मी त्या पाकिटाकडे, त्या पर्सकडे आकर्षित होते. स्वच्छता ही आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्येही ठेवायची आहे. तर बघा, पहिलं होतं की एक रुपयाचं नाणं किंवा की जास्ती जरी नाणे असतील तरी चालतील, पण एक तरी नाणं आपल्याला ठेवायचं आहे. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे कवडी. पिवळी किंवा पांढरी कवडी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये अवश्य ठेवायची आहे. सर्वांना हे माहीत असेल की कवडी जी आहे ती माता लक्ष्मीला आकर्षित करते, त्यामुळे अवश्य आपल्याला एक अशी पिवळी किंवा पांढरी कवडी आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. तुम्ही ही कवडी ठेवायला एखादं प्लॅस्टिकची छोटीशी पिशवी करू शकता आणि त्यामध्ये ही कवडी ठेवू शकता. ही कवडी तुम्हाला कोणत्या दिवशी ठेवायची आहे तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ही कवडी घ्यायची आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घ्या ही कवडी, तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवा आणि माता लक्ष्मीचा त्या कवडीवरती जप करा एकशे आठ वेळा, किंवा श्रीसुक्तचा जप करू शकता किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करू शकता. आणि तिथे तुम्हाला माता लक्ष्मीसमोर तुमच्या देवघरामध्ये ही कवडी जी आहे अर्धा तास ठेवायची आहे आणि त्यानंतर अशी ही कवडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये कायमस्वरूपी ठेवू शकता. दर शुक्रवारी किंवा मग ज्या शुक्रवारी तुम्हाला वेळ असेल त्या शुक्रवारी पुन्हा ही कवडी काढून स्वच्छ करा, पुन्हा तुम्ही ही सिद्ध करा आणि पुन्हा पाकिटामध्ये तुम्ही ही कवडी ठेवू शकता. शक्यतो शुक्रवारी ही कवडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा मग तुम्ही गोमती चक्र देखील तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवू शकता. गोमती चक्र किंवा पिवळी कवडी पर्समध्ये ठेवल्याने देखील आपल्याला कधीच आर्थिक नुकसान होत नाही आणि आपली नेहमी आर्थिक प्रगती होत जाते. पण या वस्तूंपैकी एकच कुठली तरी वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला अकरा तांदूळ आपल्या पर्समध्ये एखाद्या पुडीमध्ये बांधून ठेवायचे. म्हणजे अकरा अखंड तांदूळ घ्यायचे, तुकडा तांदूळ किंवा तुटलेले तांदूळ घेऊ नका आणि ते एखाद्या कागदामध्ये तुम्ही बांधून ठेवू शकता किंवा एखादं लाल कापड घ्या आणि त्यामध्ये ते बांधून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. आणि शुक्रवारच्या दिवशीच तुम्हाला हे अकरा तांदूळ आधी माता लक्ष्मीसमोर ठेवायचे. हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्याकडे नेहमी लक्ष्मी स्थिर राहावी आणि नेहमी माझ्याकडे लक्ष्मीने वास करावा असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असे हे अकरा तांदूळ तुम्ही तुमच्या पर्समध्ये पुडी ती ठेवायची आहे. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे चांदीचा लक्ष्मीचा कॉईन.
तर बघा, जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही अवश्य असा छोटासा चांदीचा कॉईन घ्या. कॉईन घेताना त्या कॉईनवरती उभी असलेली लक्ष्मी घेऊ नका, तर ती कमळामध्ये बसलेली विराजमान असलेली लक्ष्मी आपल्याला घ्यायची आहे. आणि असा हा कॉईन तुम्ही शक्यतो शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवारी घेऊन या, माता लक्ष्मीसमोर तो ठेवा. तो कॉईन जो आहे तो उजव्या हातामध्ये घेऊन श्रीसूक्त म्हणा किंवा माता लक्ष्मीचा कोणताही तुम्ही जप करू शकता एकशे आठ वेळा, किंवा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करा. माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये नेहमी वास करावा अशी तुम्ही प्रार्थना बोलून दाखवायची आहे. आणि नंतर हा जो कॉईन आहे तो तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये एखाद्या प्लास्टिकच्या डबीमध्ये किंवा मग एखाद्या छोट्याशा पिशवीमध्ये ठेवून द्यायचा आहे. आता समजा तुम्हाला यापैकी कुठल्याच वस्तू जमणार नाही ठेवायला पर्समध्ये, तर तुम्ही माता लक्ष्मीचा छोटा एखादा फोटो जो विराजमान आहे, कमळामध्ये माता लक्ष्मी विराजमान आहे, असा फोटो तुम्ही अवश्य तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायचा आहे. लक्ष्मीचा फोटो जो आहे त्यामध्ये लक्ष्मी ही उभी नसावी तर विराजमान असावी, असाच फोटो तुम्हाला काय करायचा आहे, पाकिटामध्ये ठेवायचा आहे. आणि हा फोटो देखील तुम्ही मंगळवारी किंवा मग शुक्रवारी ठेवायचा आहे. आता पुढचा जो उपाय आहे किंवा पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचं पान. आता तुम्हाला या उपायासाठी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही अकरा तुळशीची पानं घेऊ शकता. कुठल्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला तुमच्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो चालेल, किंवा बाळकृष्णाची मूर्ती चालेल, स्वामींची मूर्ती चालेल, कुठ कुठलीही मूर्ती तुम्ही घेऊ शकता. आता समजा तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल तर काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ही तुळशीची पानं समजा अकरा घेतलेली आहेत, तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे किंवा एक पान असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला हे पान घ्यायचं आहे आणि ते पान हातात घेऊन तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र यावरती म्हणायचं आहे, किंवा मग तुम्ही यावरती जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते म्हणू शकता. तुम्हाला या दोनपैकी जे जमत आहे ते तुम्ही म्हणू शकता. विष्णू गायत्री मंत्र म्हणा किंवा मग व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला येत असेल तर ते म्हणा, मराठीतनं म्हणा किंवा मग संस्कृतमधून म्हणा. आणि हे पान तुम्हाला भगवान विष्णूंच्या फोटोला अर्पण करायचं आहे, तुळशीचं पान. पुन्हा काय करायचं आहे, दुसरं पान घ्यायचं, पुन्हा याच्यावर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे किंवा मग व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. पुन्हा ते पान भगवान विष्णूंच्या फोटोला अर्पण करायचं आहे किंवा मग श्रीकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे किंवा स्वामी समर्थांच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा विष्णू गायत्री मंत्र किंवा मग जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे. एकच पान असेल तर काय करायचं, तेच पान पुन्हा उचलायचं आणि पुन्हा मंत्र म्हणून किंवा स्तोत्र म्हणून ते पान पुन्हा अर्पण करायचं. त्यानंतर हे जे एक पान आहे किंवा अकरा पानं जी तुम्ही अर्पण केलेली आहे ते संध्याकाळी तुमच्या पर्समध्ये एखाद्या पाकिटामध्ये छोट्या किंवा मग एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये तुम्हाला ही पानं ठेवायची आहेत. जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर तिथे फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ही पानं अर्धा तास तरी तिथे राहू द्यात, किंवा सकाळी जर केला हा उपाय तर तुम्ही दिवसभर ही पानं तिथे राहू द्यात आणि संध्याकाळी ही जी पानं आहेत तुळशीची किंवा एक पान आहे ते ते पर्समध्ये ठेवायचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता ही पानं बदलायची आहेत तेव्हा कुठल्याही गुरुवारी तुम्ही किंवा एकादशीला हा उपाय करून हे पान तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवू शकता. हा उपाय केल्याने नेहमी तुम्हाला आर्थिक प्रगती झालेली जाणवेल किंवा मग कशामध्ये तुमचे नुकसान होणार नाही. त्यामुळे अवश्य असं पान तुम्ही नक्कीच तुमच्या पर्समध्ये ठेवायला सुरुवात करा. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे कापूर. आणि कापूर आपल्याला कुठला ठेवायचा आहे, भीमसेनी कापूर. जरी तुम्ही याच्यातली कुठलीही वस्तू ठेवली तरी आपल्याला एक छोटासा भीमसेनी कापराचा तुकडा हा अवश्य आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. असं केल्याने देखील माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि आपल्याकडे कधीच पैशाची टंचाई किंवा कमतरता भासत नाही. नेहमी पैशाची आवक आपल्याकडे वाढती राहते. त्यामुळे आपल्याला भीमसेनीच कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुम्ही नाही ठेवला तरी चालेल, पण जर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला तर अवश्य तुम्ही छोटासा का होईना तुकडा तुमच्या पर्समध्ये अवश्य नेहमी ठेवत चला. नक्कीच तुम्हाला याचं खूप चांगले फायदे होतील. तर अवश्य तुम्हाला यापैकी एक तरी वस्तू ठेवायची आहे आणि त्याचबरोबर कंपल्सरी तुम्हाला भीमसेनी कापराचा एक छोटासा तुकडा तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तर अवश्य तुम्ही या गोष्टींचे पालन करा आणि याबरोबर आपल्याला कष्ट मेहनत ही सोडायची नाही आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हे उपाय देखील करत राहायचे आहे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि आपल्या व्हिडिओचा यूज होईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.